ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का आता? नमस्कार मैत्रिणींनो, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? आत्ता मी जस्ट 1 वाजता लाईव्ह घेतला होता, जवळजवळ 14 मिनिटं मी अशीच बडबड करत होते. तर आत्ता आवाज येतोय का व्यवस्थित? माझा माईकच म्यूट झाला होता, त्याच्यामुळं व्हिडिओ आवाज येत नव्हता. तर मैत्रिणींनो, मी पूजा, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. बऱ्याच साऱ्या मैत्रिणींचा रेडी रांगोळी आणि त्याच्याविषयी बरेच सारे प्रश्न आहेत, तर ते प्रश्न आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Thank you उमाताई, तुम्ही सांगितलं म्हणून कळालं की आवाज पण येत नव्हता एवढा वेळ आणि व्हिडिओ पण नीट दिसत नव्हता. तर आता व्हिडिओ पण दिसतोय ना व्यवस्थित? व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करा आणि शेअर करा. चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मैत्रिणींचा पहिला प्रश्न होता रेडी रांगोळीशी रिलेटेड, तो म्हणजे की हा Asian Paint कशासाठी घ्यायचा किंवा घेणं गरजेचंच आहे का? तर एशियन पेंटने मी रेडी रांगोळी बनवताना एशियन पेंटने फर्स्ट लेअर करते आणि सेकंड लेअरसाठी आपण फेविक्रिलचा फॅब्रिक ग्लू घेतो. पण बऱ्याच साऱ्या मैत्रिणी अशा म्हणाल्या की एशियन पेंट लावल्यानंतर रांगोळी निघणार तर नाही ना, किंवा व्यवस्थित त्याच्यावरती रांगोळी चिटकून बसेल ना? तर हो, व्यवस्थित रांगोळी चिटकून सुद्धा बसते, निघत सुद्धा नाही. आता ही रांगोळी जी आहे ती मी एशियन पेंटनेच फर्स्ट लेअर केलेला आहे, तुम्ही बघू शकता, काहीच प्रॉब्लेम येत नाही. पण जर तुम्हाला एशियन पेंट घ्यायचा नसेल तर मी त्या मैत्रिणींना सांगितलं आहे, आपण इथून पुढचे म्हणजे आता माझे जे व्हिडिओ आता येत आहेत ते आपण फर्स्ट लेअर सुद्धा एशियन पेंटने न देता फेविक्रिलच्या फॅब्रिक ग्लूने देणार आहोत असं सांगितलंय. कारण बऱ्याच साऱ्या मैत्रिणींना डाऊट येत होता की वापरू का नको, म्हणून आपण हा आता रिप्लेस केला आहे आणि त्याच्या जागेवरती फेविक्रिलचा फॅब्रिक ग्लू फर्स्ट लेअरसाठी वापरत आहोत. जर तुम्ही व्हिडिओ बघितले असतील तर त्यात तुम्हाला दिसलंच असेल, मी वेळोवेळी सांगितलं आहे. जो स्वस्तिकचा आपण बनवलेला आहे त्याच्यावरतीच फक्त सांगितलंय की आपण फॅब्रिक फर्स्ट लेअर सुद्धा ह्यानी एशियन पेंटने करायचा. तर आपण ह्याला रिप्लेस केलंय, आपण सेकंड आणि फर्स्ट दोन्ही लेअर आपण आता फेविक्रिलच्या फॅब्रिक ग्लूने करणार आहोत. आणि हा आता टर्पेंटाईल ऑइल, दुसरा प्रश्न म्हणजे टर्पेंटाईल ऑइल कशासाठी लागतंय? तर जेव्हा आपण फर्स्ट लेअर एशियन पेंटने देणार होतो त्यावेळेस आपल्याला टर्पेंटाईल ऑइल लागणार होतं. कशासाठी? तर आपलं जेव्हा ह्याने ब्रश भरणार होता कलरमध्ये बुडवून एशियन पेंटमध्ये, त्यावेळेस आपला ब्रश खराब होतो आणि साध्या पाण्याने ब्रश धुतला जात नाही. त्याच्यामुळे आपल्याला एशियन पेंटमध्ये जेव्हा आपण ब्रश बुडवतो तो क्लीन करण्यासाठी टर्पेंटाईल ऑइल लागतं. तर जर आता आपण एशियन पेंट फर्स्ट लेअरसाठी वापरणारच नाही तर हे टर्पेंटाईल ऑइल सुद्धा तुम्ही घ्यायची काहीच गरज नाही मैत्रिणींनो.
आपण फर्स्ट आणि सेकंड लेअरसाठी फॅब्रिक ग्लूच वापरणार आहोत आणि फॅब्रिक ग्लू हा आपण साध्या पाण्याने सुद्धा ब्रशचा काढू शकतो, क्लीन करू शकतो. त्याच्यामुळे हे दोन्ही सुद्धा तुम्ही घेऊ नका. याच्यावरती मी व्हिडिओ बनवला होता की रेडी रांगोळी बनवण्यासाठी कोणते कोणते मटेरियल लागतात, त्याच्यामध्ये हे दोन्ही पण प्रोडक्ट सांगितलेले. पण आपण आता फर्स्ट लेअर सुद्धा त्यानेच करणार आहोत फॅब्रिक ग्लूने, तर घेऊ नका असं मी सांगते. आणि जर घ्यायचं असेल तर आपला हा व्हिडिओ आहेच स्वस्तिकचा, त्याच्यामध्ये हा ग्लू हा Asian Paint कसा वापरायचा हे सुद्धा मी त्याच्यामध्ये सांगितलेलंच आहे, त्याच्यामुळं हा आपण रिप्लेस करूया. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न आहे की प्रिंट जेव्हा आपण प्रिंट काढायला जातो या रेडी रांगोळी बनवण्यासाठी तर त्याची साईज कशी सांग, त्या काकांना कसं सांगायचं की आम्हाला कोणती साईज पाहिजे ते. तर जेव्हा हे बघू शकता तुम्ही, एक मिनिट बाजूला सारते, मला जेव्हा ही डिझाईन हवी तेव्हा मी त्या आता ही A4 साईजवरती डिझाईन काढलेली तुम्हाला दिसत असेल, हा पेपर A4 साईजचा आहे. तर मी त्या काकांना सांगितलं की मला ही डिझाईन A4 साईजमध्ये पाहिजे, म्हणजे पूर्ण पेपरवरती पाहिजे. तर त्यांनी मला बरोबर ही काटोकाट एकदम व्यवस्थित डिझाईन दिली आहे. जर तुम्हाला हीच डिझाईन जर छोटी पाहिजे असेल तर तुम्ही सांगू शकता की मला ही साईज ह्या डिझाईनची मीडियम पाहिजे, मध्यम पाहिजे, तसं ते देऊ शकता. तर ही सुद्धा डिझाईन मी तशीच केली, A4 साईजवरती मला फुल पेपर पाहिजे असं सांगितलं. आणि ही तुम्ही जर रेडी रांगोळी बघितली असेल श्री गणेशाय नमची तर आणि श्री स्वामी समर्थांची, तर त्याच्यावरती तुम्ही बघितलंच असेल की हे दोन्ही अक्षरलेखन मी सेपरेट दोन A4 साईजच्या पेपरवरती केले आणि दोन्ही एकत्र सोबत डिझाईन करताना मी हे असं फोल्ड करून मास्किंग टेपच्या मदतीने चिटकवून घेतले, जेणेकरून एकाच वेळी आपल्या दोन डिझाईन पूर्ण होतील. जर तुम्ही ह्या अक्षरलेखनाची श्री गणेशाय नमः आणि श्री स्वामी समर्थ या अक्षरलेखनाची जर रेडी रांगोळी बघितली नसेल तर आपल्या चॅनलवरती हा व्हिडिओ आहे, तुम्ही बघू शकता आणि अशी सुंदर रेडी रांगोळी तुम्ही बनवू शकता आणि उंबरठ्याभोवती अशी ठेवू शकता, जेणेकरून तुमचं रांगोळी तुमचं घर आणखी आकर्षक दिसेल. आणि ही रांगोळी किती दिवस टिकते असं विचारतात, तर तुम्ही जितकी व्यवस्थित याला जपून ठेवाल तितके दिवस ही रांगोळी व्यवस्थित टिकते. 2-3 वर्ष म्हणलं तर टिकते. जर ह्याच्यावर आपण ॲक्रिलिक कलरचा जर लेअर दिला असेल तर आता तुम्ही बघू शकता, एक मिनिट दाखवते मी तुम्हाला, एकच मिनिट. तर आता हा स्वस्तिक आहे ना, याच्यावरती आपण हा ॲक्रिलिक कलरने लेअर दिलाय, हा व्हाईट कलरचा, तर हा डल होऊ शकतो, थोडासा फेंट होऊ शकतो. तर याच्यावरती आपण पुन्हा तो लेअर दिला तर आपली रांगोळी आहे तशी पुन्हा व्यवस्थित होते. फोल्ड केली तरी काही हरकत नाही, हे बघा असं होते. तर वॉशेबल आहे का अशी सुद्धा एका ताईंची कमेंट आली होती. हो, ही रांगोळी वॉशेबल आहे, धुतली तरी काय हरकत नाही. पाण्यात बुडवून ठेवली आणि नंतर कापडाने हलक्या हाताने पुसून घेतली आणि उन्हात ठेवली तरी सुद्धा याचा रंग उडत नाही.
तर अशी सुंदर रांगोळी आहे. ह्या दोन्हीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तुम्ही बघू शकता. नेक्स्ट आहे तो म्हणजे OHP sheet ची किंमत किती. तर हा आहे A4 साईजचा OHP sheet, दिसत असेल तुम्हाला. तर हा कुठे पण स्टेशनरीच्या दुकानात तुम्हाला हा OHP sheet मिळू शकतो. तर A4 साईजचा आहे, याची किंमत याची 10 रुपयापर्यंत पर पीस, म्हणजे एक OHP sheet 10 रुपयाला मिळू शकतो, 10 पर्यंत मिळू शकतो. A3 म्हणजे ह्याच्यापेक्षा डबल साईजचा जर घ्यायचा असेल तर तुम्हाला तो 20 रुपयापर्यंत मिळू शकतो. एका ताईंची अशी कमेंट होती की OHP sheet का वापरायचा, तर OHP sheet याच्यासाठी वापरायचा की आपली रांगोळी आणखी जास्त उठून दिसते, ट्रान्सपरंट असते, हलकी असते. हा पेपर OHP sheet हलका असतो, त्याच्यामुळे हा घेऊ शकता. आणि याला ऑप्शन म्हणून काय घ्यायचं असेल तर साधा आपला प्रिंट आउट काढते त्या ठिकाणी जो लॅमिनेशन करून घेतो आपण डॉक्युमेंटला, तो पेपर सुद्धा तुम्ही वापरू शकता. जर त्या काकांनी दिला तर तुम्ही तो घेऊ शकता. त्यांना घेताना विचारा की किती मायक्रॉनचा आहे, म्हणजे ह्याची थिकनेस किती. हा OHP sheet जो मी घेतलाय तो 175 मायक्रॉनचा आहे. हो, हा चांगला असतो कारण जरा थिकनेस असतो, जास्त पातळ घेतला तर रांगोळीची जरा क्वालिटी कमी होऊ शकते, एवढाच फरक पडतो. पण तुम्ही व्यवस्थित वापरलं तर चांगलं टिकू शकतो. याला ऑप्शन म्हणून तुम्ही आणखी वापरू शकता. PVC sheet म्हणून भेटतो, प्लास्टिक फोल्डर शीट सुद्धा असतो, ॲक्रिलिक शीट सुद्धा असतो. ॲक्रिलिक शीट तुम्हाला हार्डवेअरच्या दुकानात सुद्धा मिळू शकतो. आणि जर कोणताच मिळत नसेल तर तुम्ही हा OHP sheet सुद्धा ऑनलाईन ॲमेझॉनवरून मागवू शकता. या सगळ्या प्रोडक्टची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंतर ॲड करेल. त्याच्यानंतर फरची ऊल जी असते ती कुठे मिळते, तर ज्या ठिकाणी आपल्याला साधी लोकर मिळते, जे आपण दाराचे पडदे बनवतो ती लोकर जिथे मिळते त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला फरची ऊल मिळून जाईल, किंवा तुम्ही ऑनलाईन ॲमेझॉनवरून सुद्धा मागवू शकता. तर मैत्रिणींनो, नेक्स्ट डिझाईन तुम्हाला कोणती बघायला आवडेल हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करा. आणखी बऱ्याच ताईंची अशी मला कमेंट आली की तुम्ही रेडी रांगोळी बनवायचे क्लास घेता का, तर नाही, अजून तरी मी क्लास घेत नाही आणि तसा अजून तरी काही विचार नाही, पण बघू घेतलेच तर मी तुम्हाला नक्कीच कळवेल, पण अजून तरी मी क्लास घेत नाही. व्यवस्थित आपल्या चॅनलवरती रांगोळीचे व्यवस्थित ट्युटोरियल येत आहेत, ते तुम्ही बघून शिकू शकता. पैसे सुद्धा इन्व्हेस्ट करायची गरज नाही. जे काही प्रॉब्लेम असतील ते तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता, मी त्यांची नक्कीच उत्तरे तुम्हाला देईल. तर झालेले आहेत मला वाटते सगळे प्रश्न. आणखी तर अशा डिझाईन्स तुम्ही बनवू शकता. तर मैत्रिणींनो, <coughs> नेक्स्ट डिझाईन तुम्हाला कोणती बघायची हे सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि एका ताईंनी कमेंट केली होती की त्यांना जास्वंदीच्या फुलाची रेडी रांगोळी बनवायची. बघा तुम्ही किती सुंदर दिसते. तर आपण लवकरच या जास्वंदीच्या फुलावरती रेडी रांगोळी घेऊन येणार आहोत. त्याच्यामुळे चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. अशा सुंदर व्हिडिओसाठी अशा सुंदर तुम्हाला नवीन नवीन रेडी रांगोळीच्या डिझाईन्स बघायला भेटतील. तर अशा प्रकारे आपण फोल्ड सुद्धा करू शकतो आणि ही रांगोळी पडत सुद्धा नाही, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर अशी रांगोळी बनवता येते आणि तुम्ही सुद्धा बनवू शकता. आणखी एक रांगोळीचे असे पॅचेस का पडतात, तुम्ही बघत असाल ह्या रांगोळीवर कसे पॅचेस पडले आहेत, म्हणजे काय ढपले म्हणलं तरी चालेल. तर हे का होतं, तर जेव्हा आपला ग्लू जास्त जर पातळ झाला असेल किंवा जास्त जर थिक झाला असेल, थिक झाल्यावर जास्त रांगोळी बसते आणि नंतर सुकल्यानंतर ती पडते. आणि जर कमी झाला असेल तर रांगोळी व्यवस्थित चिटकत नाही, त्याच्यामुळे हे असे पॅचेस पडायला सुरुवात होते. आणि एका मैत्रिणीची अशी कमेंट होती की हे जे आपण कुंदन चिटकवलं आहे याच्यामध्ये बघा तुम्ही, किंवा या लक्ष्मी पावलाच्या याच्यामध्ये, तर हे पॅचेस कशामुळे सॉरी, हे कुंदन कशामुळे लावायचं, कशाने चिटकवायचं. तर thank you माताई, तुम्हाला डिझाईन्स आवडले. आणि हो, या ताईंनी आपल्याकडून रेडी रांगोळी डिझाईन्स घेतलेले आहेत बरं का खूप. तर ताई प्लीज तुम्ही कमेंटमध्ये सांगाल का की तुम्हाला माझ्याकडचे प्रोडक्ट कसे वाटले ते, तुम्हाला माझ्याकडचे रेडी रांगोळीच्या डिझाईन्स कशा वाटल्या प्लीज कमेंटमध्ये सांगाल का. आणि तर ताईंनी कमेंट केली आहे की हो किती छान आहेत प्रोडक्ट. तर ताईंनी गेल्या वर्षी, हाय सिद्धो आणि वेदूची मस्ती हाय, तर गेल्या वर्षी ताईंनी गौराईच्या टाइमला, गौराईच्या वेळेस त्यांच्या गौराईसमोर मांडण्यासाठी रांगोळ्या घेतल्या होत्या, लक्ष्मी पाऊल सुद्धा घेतलं होतं, गणपती बाप्पाचं सुद्धा डिझाईन घेतले होते. त्यांनी जवळजवळ आपल्या जवळचे सगळे प्रोडक्ट घेतले आहेत आणि त्यांना ते प्रोडक्ट खूप छान वाटले, आवडले आहेत. उमाताईंनी अशी कमेंट केली की 1 इयर झालं, अजून काहीच झालं नाही प्रोडक्टला. तर thank you so much. बघा त्यांनी व्यवस्थित ठेवलं तर व्यवस्थित टिकू शकतं. तर प्रोडक्ट आपले रियुजेबल आहेत, वॉशेबल आहेत आणि वर्षानुवर्ष टिकणारे आहेत. तर तुम्हाला जर प्रोडक्ट घ्यायचे असतील तर इंस्टाग्राम पेजवरती आहे, मला DM करू शकता.
आणि फेविक्रिलचा आपला जो फॅब्रिक ग्लू आहे त्या ग्लूनेच आपण फेविक्रिलचा जो फॅब्रिक ग्लू आहे त्या ग्लूने आपण हे जे कुंदन आहे ते चिटकवू शकतो. त्याच्यासाठी वेगळा ग्लू वापरायची गरज नाही. त्यानेच म्हणजे एकाच ग्लूने आपले तीन कामं होतात, फर्स्ट लेअर, सेकंड लेअर आणि हे जे कुंदन चिटकवायचं काम आहे ना ते सुद्धा आपण त्यानेच करू शकतो. तर आपल्या या डिझाईन्स तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि रेश्माताईंनी सुद्धा आपल्याला महादेवाच्या शिवलिंगाची रेडी रांगोळी ऑर्डर केली आहे, लवकरच त्यांच्यापर्यंत पोहोचेल ती, कारण आता श्रावण सोमवार चालू आहे, आतापर्यंत चालू आहे. तर ताईंनी हो रेश्माताई तिसऱ्या सोमवारपर्यंत त्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल ही रेडी रांगोळी. शिवलिंग आणि पिंड, हो शिवलिंग रांगोळी भेटेल बरोबर. महादेवाच्या शिवलिंगाची आणि त्रिशूलाची रांगोळी त्यांच्यापर्यंत लवकरच पोहोचणार आहे. तर त्या सुद्धा तुम्हाला नंतर नक्कीच सांगतील की आपली रांगोळी कशा आहे. तुम्हाला जर ऑर्डर करायचे असतील तर आपल्या इंस्टाग्राम पेजवरती मला तुम्ही DM करू शकता. तर मैत्रिणींनो, आता जवळजवळ मी तुमचे सगळे प्रश्न कव्हर केलेले आहेत. अजून सुद्धा तुमचे जर काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. नक्कीच मी त्याचे उत्तर द्यायचा तुम्हाला प्रयत्न करेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. मैत्रिणींनो, झाला असं पहिल्यांदा मी लाईव्ह घेतला पण माझा माईकच म्यूट होता, त्याच्यामुळे व्यवस्थित तुमच्यापर्यंत आवाज पोहोचला नाही, म्हणून मी लाईव्ह कट केला आणि पुन्हा सुरू केला. Thank you उमाताई. उमाताईंना आपलं हे जास्वंदाचं फूल खूप आवडलं आहे. त्या आणखी त्या आता लवकरच हे जास्वंदाचं फूल ऑर्डर करणार आहेत. आपला गणपती बाप्पा येत आहे, तर त्याच्यासमोर हे जास्वंदाच्या फुलाची रेडी रांगोळी तुम्ही नक्कीच मांडू शकता आणि तुमच्या बाप्पाला नक्कीच खुश करू शकता. बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसत आहे ही रेडी रांगोळी. तर मैत्रिणींनो, आता आपण लाईव्ह इथेच लाईव्ह स्ट्रीम आपली इथंच बंद करूया. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हो रेश्माताई, मी सकाळी पोस्ट टाकली होती लाईव्ह येणार आहे आज दुपारी म्हणून, पण आदल्या दिवशी मी सांगत जाईल की उद्या मी लाईव्ह येत आहे म्हणून.
हो, thank you, thank you माता, your welcome. हो, तुमचं नाव घेतलं म्हणून. तर नेक्स्ट टाइम मी सकाळी पोस्ट टाकली होती मी की आज लाईव्ह येणार आहे म्हणून, पण असो इथून पुढे जेव्हा मी लाईव्ह येईल त्याच्या आदल्या दिवशी मी तुम्हाला सांगत जाईल की उद्या मी किती वाजता लाईव्ह येणार आहे, ते एक्झॅक्ट टाइम सुद्धा सांगेल. चला तर मग आता आपण लाईव्ह स्ट्रीम बंद करूया. तुमचे आणखी काही रेडी रांगोळीशी रिलेटेड प्रश्न असतील तर कमेंट करून ठेवा, मी नक्कीच नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्या प्रश्नाची उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. आणि अशाच सुंदर रेडी रांगोळीच्या डिझाईन जर तुम्हाला बघायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला कोणती डिझाईन बघायला काय पाहिलं नाही रेश्माताई, कळालं नाही मला, काय पाहिलं नाही, पाहिलंच नाही. तर रेडी रांगोळीची कोणती डिझाईन तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला आवडेल हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच मी त्याच्यावरती व्हिडिओ घेऊन येईल. चला तर व्हिडिओला आपण लाईव्ह बघितलं नाही का? हो, तो मी कट केला, डिलीट केला, कारण पण जवळजवळ 14 मिनिटं मी बोलत होते पण आवाजच येत नव्हता, माईकच म्यूट होता, त्याच्यामुळे तो मी डिलीट केला आणि पुन्हा जॉईन झाले आहे. त्याच्यामुळे काही मिस केलं नाही, तुम्ही सुरुवातीपासून जॉईन झाला आहात तुम्ही. आणि हा लाईव्ह सेशन आपल्या चॅनलवरती लाईव्ह जो इंटरफेस आहे त्याच्या लाईव्हचं जे पेज आहे तिथे सेव्ह राहणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही नंतर सुद्धा बघू शकता. हो, चला तर मग आपला लाईव्ह इथेच थांबवूया आपण. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि प्लीज प्लीज मैत्रिणींनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.